नमस्कार मित्रांनो, M P S C life YouTube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण किंमत निर्देशांक समजून घेणार आहोत, म्हणजे सीपीआय आणि डब्ल्यूपीआय. खरं तर सीपीआय आणि डब्ल्यूपीआयचा हा वापर इन्फ्लेशन मोजत असताना केला जात असतो. जेव्हा आपण एमपीएससी राज्यसेवा असेल किंवा एमपीएससी कंबाईन असेल, अशा दोन्ही परीक्षांचा जेव्हा आपण अभ्यास करतो तर त्यामध्ये इकॉनॉमीमध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे इन्फ्लेशन. कारण की इन्फ्लेशन हा एक करंट रिलेव्हंट पण टॉपिक आहे, त्यामुळं आपल्याला नेहमी जे काही क्वेश्चन बघायला भेटतात तर ते इन्फ्लेशनवरती भेटतातच. मग आता जेव्हा इन्फ्लेशनवरती एखादा क्वेश्चन एमपीएससी विचारते तर तिथं रिलेव्हंट असतं ते म्हणजे सीपीआय आणि डब्ल्यूपीआय. कारण की सीपीआय आणि डब्ल्यूपीआय नुसारच महागाई मोजली जात असते, इन्फ्लेशन मोजलं जात असतं. म्हणून आपल्या परीक्षेच्या दृष्टीने सीपीआय आणि डब्ल्यूपीआय हे दोन्ही इंडेक्स खूप महत्वाचे आहे. आता हे इंडेक्स काय तर ते आपण आता बघायला सुरुवात करूया. परंतु अजून तुम्ही एमपीएससी लाईफ या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जे काही इकॉनॉमी या विषयाचे महत्वाचे लेक्चर्स असतील तर त्याचे अपडेट्स मिळत राहील. तर आता आपण होलसेल प्राइस इंडेक्स म्हणजे डब्ल्यूपीआय ला सुरुवात करणार आहोत. आता आपण पहिले डब्ल्यूपीआय बघूया आणि नंतर सीपीआय बघूया. हे दोन्ही अगदी सविस्तरपणे बघणार आहोत. शेवटी आपण हेही बघणार आहोत की डब्ल्यूपीआय आणि सीपीआय मध्ये नेमका फरक काय असतो, आणि मग आपण डब्ल्यूपीआय आणि सीपीआय यावरती एमपीएससीने कशा पद्धतीने क्वेश्चन विचारलेले म्हणजे पीवायक्यू ते सुद्धा आपण लेक्चरच्या शेवटी बघणार आहोत. तर आता सुरुवात करूया डब्ल्यूपीआय ला. आता डब्ल्यूपीआय केव्हा मोजला जातो ना, जेव्हा वस्तूंची किंमत ही होलसेल लेव्हलला काढली जाते तेव्हा डब्ल्यूपीआय मोजला जातो. म्हणजे काय तर होलसेल प्राइस इंडेक्स. कारण की आपण जेव्हा वस्तू घेतो तेव्हा त्या वस्तू आपण एखाद्या दुकानदाराकडनं घेतो, म्हणजे ग्राहक म्हणून आपण जेव्हा वस्तू घेतो तेव्हा त्याची किंमत जी काही काढली जाते तर तेव्हा ती कन्झ्युमर प्राइस इंडेक्स असते, म्हणजे सीपीआय असते. आणि जेव्हा एखाद्या वस्तूची किंमत ही होलसेल लेवलला काढली जाते तेव्हा असतो डब्ल्यूपीआय. आता हे सिंपल आपण इथं समजून घेतलं. अर्थ जर आपण पाहिला तर अर्थ म्हणजे काय तर वस्तूंच्या घाऊक बाजारातील किमतीवर आधारित निर्देशांक म्हणजेच डब्ल्यूपीआय, एवढं एक महत्वाचा. दुसरं याच्यामध्ये महत्वाचं काय तर ऑफिस ऑफ इकॉनॉमिक ऍडवायझर जे आहे तर ते डब्ल्यूपीआय काढत असतं. ओके, आता मग डब्ल्यूपीआय काढण्यासाठी जे काही आधारभूत वर्ष पकडलं जातं ते दोन हजार अकरा बारा हे पकडलं जातं. सध्या दोन हजार अकरा बारा या आधारभूत वर्षाला धरून डब्ल्यूपीआय हा काढला जात असतो. आता मग या डब्ल्यूपीआय मध्ये कोणकोणत्या गोष्टी समाविष्ट आहे, कोणकोणत्या वस्तू समाविष्ट आहे, तर यामध्ये आहे एक म्हणजे प्राथमिक वस्तू, दुसरं इंधन आणि वीज, आणि तिसरं म्हणजे उत्पादन क्षेत्रातील वस्तू ज्याला आपण मॅन्युफॅक्चर गुड असं म्हणू शकतो. अशा तीन विभागामध्ये या वस्तू विभागण्यात आलेल्या आहेत. आता या तीन विभागामध्ये प्रत्येक विभागामध्ये कोणकोणत्या वस्तू येतात ते आपण नंतर पुढे बघणार आहोत. तत्पूर्वी इथं एक महत्वाचा पॉईंट आहे की एकोणीसशे बेचाळीस पासून हा डब्ल्यूपीआय काढला जातो. म्हणजे सुरुवात कधी झाली तर ती एकोणीसशे बेचाळीस ला झाली. जेव्हा एकोणीसशे बेचाळीस ला डब्ल्यूपीआय ची सुरुवात झाली तेव्हा तेवीस वस्तू होत्या एकूण, आणि तेवीस वस्तूंचे तेवीस नमुने होते. पहिला डब्ल्यूपीआय हा एकोणीसशे बेचाळीस मध्ये काढण्यात आला. दुसरा जो आहे तर तो एकोणीसशे सत्तेचाळीस ला काढण्यात आला आणि एकोणीसशे सत्तेचाळीस पासून पुढे सलग म्हणजे नियमितपणे डब्ल्यूपीआय काढायला सुरुवात झाली. आता डब्ल्यूपीआय हा अगोदर म्हणजे दोन हजार सतराच्या अगोदर हा दर आठवड्याला काढला जायचा, ऑफिस ऑफ इकॉनॉमिक ऍडवायझर कडनं, परंतु दोन हजार सतरा पासून पुढे डब्ल्यू पी I हा दर महिन्याला काढला जातोय. हा एक चेंजेस डब्ल्यू पी I मध्ये अलीकडे झालेला आपल्याला दिसतो. आता मग या डब्ल्यू पी I बद्दल म्हणजे काही क्वेश्चन विचारले जातात, तर काही कमिटी किंवा आपण त्याला कार्यगट म्हणतो, तर ते कार्यगट महत्वाचे. तर यामध्ये पहिला कार्यगट आहे तो म्हणजे अभिजित सेन. आता अभिजित सेन यांनी काय केलंय, तर दोन हजार दहा पासून जे काही आधारभूत वर्ष सुचवलं होतं ते दोन हजार चार पाच सुचवलं होतं आणि मग दोन दोन हजार दहा पासून डब्ल्यू पी आयचं जे आधारभूत वर्ष होतं ते दोन हजार चार पाच होतं. नंतर मग डॉक्टर सौमित्रा चौधरी हा एक कार्यगट आला, त्यांनी दोन हजार सतरा पासून दोन हजार अकरा बारा हे आधारभूत वर्ष सुचवलं आणि दोन हजार सतरा पासून तर आतापर्यंत दोन हजार अकरा बाराच आधारभूत वर्ष आपण घेत असतो डब्ल्यू पी I काढताना. नंतर दोन हजार एकोणीस मध्ये रमेश चांद हा एक कार्यगट होता. रमेश चांद हे नीती आयोगाचे सदस्य होते आणि त्यांनी दोन हजार सतरा अठरा आधारभूत वर्ष असावं असं त्यांनी सुचवलं होतं, परंतु अजून त्याचं काही अंमलबजावणी झालेली नाहीये. म्हणून आता सध्या तरी दोन हजार अकरा बाराच हेच आधारभूत वर्ष डब्ल्यू पी I काढताना धरलं जातं. आता मग दोन हजार सतरा पासून ज्या काही वस्तू होत्या तर त्या एकूण वस्तू झाल्या सहाशे सत्त्याण्णव आणि त्यांचे जे नमुने तर ते झाले आठ हजार तीनशे एकतीस नमुने. तर मग आता ह्या ज्या काही सहाशे सत्त्याण्णव वस्तू डब्ल्यू पी I मध्ये मोजल्या जातात तर त्या तीन गटामध्ये विभागलेल्या आहेत. जसं मगाशी आपण बघितलं प्राथमिक वस्तू, इंधन आणि वीज, आणि तिसरं म्हणजे उत्पादन क्षेत्रातील वस्तू. आता तुम्हाला इथं मी ना इमेजेस घेतलेले जेणेकरून तुम्हाला थोडं समजायला सोपं जाईल. आता मग प्राथमिक वस्तूमध्ये या सहाशे सत्त्याण्णव पैकी किती वस्तू येतात तर एकशे सतरा वस्तू येतात आणि त्यांचे नऊशे त्र्याऐंशी नमुने येतात. प्राथमिक गटात लक्षातच असायला पाहिजे की प्राथमिक गटामध्ये किती येतात तर एकशे सतरा वस्तू येतात. इंधन आणि वीज मध्ये किती येतात तर सोळा वस्तू येतात. इथं हायलाइट ऑलरेडी मी केलेलं आहे जेणेकरून तुम्हाला लवकर ते समजेल. आणि चारशे बेचाळीस नमुने येतात, म्हणजे इंधन आणि वीज मध्ये सोळा वस्तू, चारशे बेचाळीस नमुने. इकडे उत्पादन क्षेत्रातील वस्तू जर आपण पाहिल्या तर पाचशे चौसष्ट वस्तू या उत्पादन क्षेत्रातील वस्तू येतात. म्हणजे अशा तीन गटामध्ये या विभागलेले. पहिला गट म्हणजे प्राथमिक वस्तू एकशे सतरा वस्तू, दुसरा गट म्हणजे इंधन आणि वीज सोळा वस्तू आणि उत्पादन क्षेत्रातील पाचशे चौसष्ट वस्तू. आता मग याच्यामध्ये प्राथमिकमध्ये गहू, डाळी, बटाटे, अंडी अशा वस्तू येतात. इंधनमध्ये वीज, कोळसा, पेट्रोल, केरोसिन, इंधन अशा काही वस्तू येतात. आणि उत्पादन क्षेत्रातील वस्तू म्हणजे साखर, तेल, कापड, कागद, रसायने असेल, धातू असेल, मशिनरी असेल, वाहतुकीचे साहित्य असेल, तर अशा गोष्टी आपण बघ बघतो ते म्हणजे मॅन्युफॅक्चर गुड्स मध्ये. म्हणजे सिंपल आहे की डब्ल्यू पी I मध्ये प्राथमिक वस्तू मध्ये गहू, डाळी येतात, इंधन आणि वीज मध्ये वीज, कोळसा येते, उत्पादन क्षेत्रातील वस्तूमध्ये ज्या काही मॅन्युफॅक्चरिंग होत असतात त्या वस्तू आपल्याला तिसऱ्या गटामध्ये बघायला भेटतात. असे तीन गट गटामध्ये या सहाशे सत्त्याण्णव वस्तू ह्या विभागले आहेत. आता मग याच्यामध्ये मी एक चार्ट पण दिलाय. चार्टमध्ये तुम्हाला इथे एक महत्वाचा पॉईंट दिसत असेल तर भार. आता या तीनही वस्तूंना, तिन्ही गटातल्या वस्तूंना भार देण्यात आलाय. प्राथमिक वस्तू या गटाला भार देण्यात आलाय बावीस पॉईंट बासष्ट टक्के, इंधन आणि वीज या वस्तूंना दिलेला आहे तेरा पॉईंट पंधरा टक्के, उत्पादित वस्तूंना दिलेला आहे चौसष्ट पॉईंट तेवीस टक्के असा हा भार देण्यात आला आहे. हा भार पण लक्षात असणं गरजेचं आहे, कारण यावरती पण क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. आणि इथं पुन्हा तेच की वस्तूंची संख्या एकशे सतरा, सोळा, पाचशे चौसष्ट आणि सहाशे सत्त्याण्णव. ओके, कधी पण लक्षात ठेवायचं, प्राथमिक वस्तूमध्ये एकशे सतरा वस्तू येतात, इंधन आणि वीज मध्ये सोळा वस्तू येतात आणि उत्पादित वस्तूमध्ये पाचशे चौसष्ट वस्तू येतात. ओके, आता यामध्ये महत्वाचे मुद्दे काय आहे लक्षात ठेवण्यासारखे, जे की परीक्षेमध्ये त्यावरती क्वेश्चन विचारला जातो. आता बघा, जे काही फळं किंवा भाजीपाला असतो ना, तर त्यांचं काय होतं की हंगामाप्रमाणे सीझननुसार किमती बदलत असतात. जसं आंबे, आंब्याच्या किमती जर आपण बघितल्या तर अगदी सुरुवातीला त्याची किंमत जास्त असते, नंतर आपण मे जून मध्ये बघितलं तर आंब्याची किंमत ही कमी होते. म्हणजे अशा सीझननुसार ह्या ज्या काही वस्तू आहेत तर त्यामध्ये किमतीमध्ये बदल होत असतो, म्हणजे हा बदल पण या डब्ल्यूपीआय मध्ये धरला जात असतो. दुसरं म्हणजे आता दोन हजार सतरा पासून जे काही चेंजेस याच्यामध्ये आपल्याला बघायला भेटले होते, जसं मागे एक चेंजेस होता, त्यामध्ये सहाशे सत्त्याण्णव वस्तू ऍड करण्यात आल्या होत्या टोटल. तर अजून एक चेंजेस झालेला आहे, तर तो म्हणजे एन I C दोन हजार आठ पद्धत. एन I C दोन हजार आठ पद्धत काय, तर नॅशनल इंडस्ट्रियल क्लासिफिकेशन. ओके, तर जे काही मॅन्युफॅक्चरिंग वस्तू आहे तर त्या वेगवेगळ्या याच्यात विभागलेल्या आहे, पुन्हा त्याला कोड दिले ते म्हणजे बारा ते बावीस. कारण आता ज्या पाचशे चौसष्ट वस्तू आहे उत्पादित वस्तू, तर त्यांना सर्वच एका गटामध्ये तर नाही येऊ शकत, कारण प्रत्येक वस्तू, आता साखर आहे, साखर ही अन्न वस्तू पण मॅन्युफॅक्चरिंग होते, गाडी ही मॅन्युफॅक्चर आहे पण तिचा वापर वाहतुकीसाठी होतो. तर अशा प्रत्येक वस्तूला पुन्हा कोड देण्यात आले आणि ते कोड किती आहे तर ते बारा ते बावीस पर्यंतचे कोड देण्यात आले. याच्या अगोदर दोनच कोड होते, पण आता बारा ते बावीस म्हणजे बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस असे कोड देण्यात आले. म्हणजे समजा आता साखर असेल तर मग बारा हा कोड, गाडी असेल तर बावीस, म्हणजे त्या त्या क्षेत्रातल्या ज्या काही वस्तू येत असेल तर त्याला कोड देण्यात आलेले. हे म्हणजे याला आपण म्हणतो एन I C दोन हजार आठ पद्धत. ओके, तर हे असे तीन महत्वाचे मुद्दे डब्ल्यूपीआय बद्दल. डब्ल्यूपीआय चे अजून काही प्रकार पडतात. एक असतो हेडलाईन डब्ल्यूपीआय म्हणजे हेडलाईन होलसेल प्राइस इंडेक्स आपण त्याला म्हणतो. दुसरा असतो कोर डब्ल्यूपीआय म्हणजे कोर होलसेल प्राइस इंडेक्स, आणि तिसरा असतो डब्ल्यूपीआय फूड इंडेक्स. कारण की आता हे जे तीन आहे तर इथं आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने अभ्यास करायचा आहे, ना की आपल्याला एक्स्ट्राचं नॉलेज घ्यायचं आहे. तर जेव्हा हेडलाईन डब्ल्यूपीआय लक्षात ठेवायचं असेल तेव्हा सिंपल लक्षात ठेवायचं की ज्या सहाशे सत्त्याण्णव वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या सहाशे सत्त्याण्णवचा एकत्रित जो डब्ल्यूपीआय काढला जातो त्याला म्हटलं जातं हेडलाईन डब्ल्यूपीआय. एवढंच लक्षात ठेवायचं. कोर, इथं आपण बघू कोर डब्ल्यूपीआय. कोर डब्ल्यूपीआय मध्ये किती तर पाचशे चारच वस्तूचा डब्ल्यूपीआय असतो, त्याला आपण कोर डब्ल्यूपीआय म्हणतो. आता या पाचशे चार वस्तू कोणत्या, तर बघा जेव्हा आपण प्राथमिक गट बघितला होता प्राथमिक वस्तूंचा तर त्याच्यामध्ये एकशे सतरा वस्तू होत्या, बरोबर. नंतर आपण इंधन बघितलं त्यामध्ये किती होत्या तर सोळा वस्तू होत्या. ओके, आणि याच्यामध्ये अजून उत्पादित अन्न वस्तू ज्या याच्यामध्ये होत्या तर त्या एकूण किती होत्या तर पाचशे चौसष्ट. मग आता त्यांनी काय केलंय, ज्या प्राथमिक गटातल्या वस्तू आहे आणि ज्या इंधन या गटातल्या वस्तू त्या मायनस केल्या आणि उत्पादित गटातल्या सुद्धा साठ वस्तू मायनस केल्या, म्हणजे ज्या अन्न वस्तू म्हणून ओळखल्या जातात अशा मायनस करून ह्या पाचशे चार वस्तू आहे. म्हणजे सिंपल लक्षात ठेवायचं, कन्फ्युजन बिलकुल करून घ्यायचं नाही. सहाशे सत्त्याण्णव पैकी फक्त पाचशे चार वस्तूंचा डब्ल्यूपीआय काढला जातो, त्याला म्हणतो आपण कोर डब्ल्यूपीआय. मग आता या पाचशे चार वस्तू म्हणजे मध्ये अन्न वस्तू येत नाही, अन्न वस्तू सोडून ज्या काही वस्तू असतात त्या पाचशे चार असतात. तर त्या पाचशे चार वस्तूंचा जेव्हा डब्ल्यूपीआय काढला जातो तेव्हा आपण कोर डब्ल्यूपीआय त्याला म्हणत असतो. एवढं सिंपल लक्षात ठेवायचं. तिसरा याच्यामध्ये डब्ल्यूपीआय फूड इंडेक्स, याच्यामध्ये फक्त ज्या काही अन्न वस्तू असतात त्यांचा जेव्हा डब्ल्यूपीआय काढला जातो त्याला आपण फूड इंडेक्स म्हणायचं. म्हणजे डब्ल्यूपीआय फूड इंडेक्स म्हणजेच एकशे छत्तीस वस्तू कोणत्या, तर अन्न वस्तू. जेवढ्या जेवढ्या खाण्याच्या वस्तू तेवढ्याच फक्त जेव्हा मोजल्या जातात, त्याचा निर्देशांक मोजला जातो, त्याला आपण डब्ल्यूपीआय फूड इंडेक्स असं म्हणायचं असतं. सिंपल लक्षात आला असेल तुम्हाला की हेडलाईन डब्ल्यूपीआय काय, कोर डब्ल्यूपीआय काय, डब्ल्यूपीआय फूड इंडेक्स काय. हेडलाईन डब्ल्यूपीआय मध्ये पुन्हा एकदा मी सांगतो, सहाशे सत्त्याण्णव वस्तू असतात, कोर डब्ल्यूपीआय मध्ये पाचशे चार वस्तू असतात आणि डब्ल्यूपीआय फूड इंडेक्स मध्ये एकूण एकशे छत्तीस वस्तू असतात. ओके, आता पुढे जर आपण बघितलं डब्ल्यूपीआय चा वापर कुठे होतो, तर डब्ल्यूपीआय चा वापर जेव्हा आपण नॅशनल इन्कम मध्ये जीडीपी कॉन्सेप्ट बघतो, जीडीपी जेव्हा काढला जातो, जीडीपी मध्ये एक जीडीपी डिफ्लेटर सुद्धा काढावा लागतो. तर जीडीपी डिफ्लेटर मोजण्यासाठी डब्ल्यूपीआय चा वापर हा सध्या केला जातो किंवा केला जातो. ओके, दुसरं म्हणजे सरकारी प्रायव्हेट ठिकाणी कच्च्या मालाची खरेदी, उद्योग व मशिनरी बांधकाम, पायाभूत सुविधा प्रकल्प अशा विविध ठिकाणी कराव्या लागणाऱ्या खरेदीची रक्कम निर्धारित करताना डब्ल्यूपीआय चा वापर केला जातो. म्हणजे काय की जिथं म्हणजे सरकारी सेक्टर असेल किंवा प्रायव्हेट सेक्टर असेल तर तिथं जी काही खरेदी करायची असेल सरकारला तर त्या अशा वस्तूंचा खरेदी करताना या डब्ल्यूपीआय चा वापर होतो, कारण त्याच्यामधनं कळतं की बाबा रेट काय. ओके, तिसरं म्हणजे बंदरावरती आयात शुल्क असेल, शुल्क टोल असेल, म्हणजे बंदरावरती जे काही आयात शुल्क टोल लावला जातो तर तो टोल लावण्यासाठी सुद्धा डब्ल्यूपीआय चा वापर केला जातो. म्हणजे एक जीडीपी डिफ्लेटर असेल, काही सरकारी प्रायव्हेट ठिकाणी काही खरेदी करायची असेल तिथं उपयोग केला जातो. आणि तिसरा म्हणजे बंदरावरील आयात शुल्क टोल लावण्यासाठी सुद्धा डब्ल्यूपीआय चा वापर केला जातो. ही इथं लक्षात असणं गरजेचं आहे. आता आपण जाऊया सीपीआय बद्दल माहितीकडे. सीपीआय म्हणजे काय, तर कन्झ्युमर प्राइस इंडेक्स. आता होलसेल प्राइस इंडेक्स काय असतो की जिथं वस्तू होलसेल लेवलला विकली जाते तेव्हा त्या वस्तूची किंमत जी काढली जाते त्याला आपण होलसेल प्राइस इंडेक्स म्हटलो. सीपीआय मध्ये काय चेंजेस आहेत की कस्टमरच्या हातात जेव्हा वस्तू येते तेव्हा त्या वस्तूची किंमत काय असते ती काढली जाते, तेव्हा आपण कन्झ्युमर प्राइस इंडेक्स त्याला असं म्हणत असतो. ओके, म्हणजे तिथं डायरेक्टली कोणाचा सहभाग असणार आहे तर आपला सहभाग असणार आहे, लोकांचा सहभाग असणार आहे. म्हणूनच मी इथं एक छानसं चित्र पण घेतलं, महंगाई डायन खाय जात है. ओके, एक <laughs> चांगलं वाक्य आहे, तुम्ही इथं लक्षात ठेवू शकता. महागाई काय असते, महागाई आपल्याला कळते त्यामधनं, खरं तर सीपीआय मधनं ते आपण नंतर बघणारच आहोत. ओके, आता सीपीआय बद्दल महत्वाच्या काही गोष्टी आहे बघा.
सीपीआय म्हणजे सामान्य ग्राहकांना वस्तू आणि सेवा खरेदी करताना लागणाऱ्या किमतीवर आधारित एक निर्देशांक आहे. ओके, आता महत्वाची गोष्ट आपल्याला इथं काय समजली बघा, सीपीआय मध्ये वस्तू आणि सेवा हे दोन्ही घटक येतात, पण जेव्हा आपण WPI मोजतो ना तेव्हा फक्त वस्तूच असतात. मी WPI मोजताना कधीच सेवाचा उल्लेख नाही केला मगाशी, तर त्याचंच कारण हे आहे की WPI मध्ये फक्त वस्तू असतात, सेवा नसतात. ओके, पण सीपीआय मध्ये वस्तू पण असतात आणि सेवा पण असतात. का? कारण की आता सीपीआय मध्ये दळणवळण झालं तर ती एक सेवा आहे. ओके, ते ग्राहक घेतो, म्हणून सीपीआय मध्ये वस्तू आणि सेवा या दोन्ही घटक आपल्याला बघायला भेटतं. मुख्य उद्देश काय असतो तर लोकांना जाणवणारी महागाई मोजणे. की तेच मी सुरुवातीला जसं बोललो की महागाई कशा थ्रू मोजली जाते, तर ती मोजली जाते सीपीआयच्या माध्यमातून. म्हणजे मुख्य उद्देश काय की लोकांना जी काही महागाई जाणवते ती नेमकं महागाई कशी वाढली, तिचा दर काय हे ठरवण्यासाठी याचा उपयोग केला जात असतो. तयार करणारी संस्था कोणती तर नॅशनल स्टॅटिकल स्टॅटिस्टिकल ऑफिस, म्हणजेच काय तर एनएसओ. ओके, आणि तिकडे WPI जो मोजला जातो तो ऑफिस ऑफ इकॉनॉमिक ऍडवायझर मोजतं आणि इकडे नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिस मोजतं. इथं हा एक फरक महत्वाचा आहे. याची जी सुरुवात आहे ती एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये झाली. WPI ची सुरुवात एकोणीसशे बेचाळीस ला झाली होती, सीपीआय ची सुरुवात ही एकोणीसशे सेहेचाळीस ला झाली. याचं जे आधारभूत वर्ष आहे हे सुद्धा सेम आहे WPI सारखं, दोन हजार बाराच आहे. आता सीपीआय चे जे प्रकार आहेत तर ते सीपीआय एक ग्रामीण भागासाठी वेगळा काढला जातो आणि एक सीपीआय शहरी भागासाठी वेगळा काढला जातो. आता जेव्हा आरबीआय या सीपीआयचा वापर करते तर तो कॉमन करते, सीपीआय संयुक्त आपण त्याला म्हणू शकतो कॉमन, म्हणजे याचा ऍव्हरेज सीपीआय ग्रामीण आणि सीपीआय शहरी याचा ऍव्हरेज काढून सीपीआयचा वापर केला जातो आरबीआय कडून. ओके, आता हे जे सीपीआय ग्रामीण आणि सीपीआय शहरी आहे तर ते अगोदर नव्हतं. अठरा फेब्रुवारी दोन हजार अकरा पासून सीपीआय ग्रामीण भागासाठी वेगळा आणि शहरी भागासाठी वेगळा काढण्यात आला. त्याच्या अगोदर ग्रामीण आणि शहरी भागासाठी एकच सीपीआय काढला जात असायचा. आता याच्यामध्ये काय की आता जरी दोन हजार बारा हे आधारभूत वर्ष सीपीआय काढताना आपण घेत असलो तरी दोन हजार दहा हे आधारभूत वर्ष होतं, ते होतं दोन हजार अकरा बारा पासून, म्हणजे दोन हजार दहा हे आधारभूत वर्ष होतं दोन हजार पंधरा पर्यंत. ओके, दोन हजार अकरा बारा पासून तर दोन हजार पंधरा पर्यंत दोन हजार दहा हे आधारभूत वर्ष घेण्यात यायचं. आणि याच्यामध्ये जेव्हा दोन हजार दहा हे आधारभूत वर्ष घेण्यात आलं होतं तेव्हा ग्रामीण भागामध्ये एकूण चारशे सदतीस वस्तू किंवा सेवा विचारात घेत होतात आणि शहरी भागासाठी चारशे पन्नास वस्तू किंवा सेवा अशी ही संख्या होती. पण दोन हजार पंधरा पासून याच्यामध्ये चेंजेस झाले आणि दोन हजार पंधरा पासून दोन हजार बारा हे आधारभूत वर्ष घेण्यात आलं आणि मग वस्तूंची जी किंवा सेवांची संख्या आहे तर ती वाढली. ग्रामीण भागामध्ये चारशे अठ्ठेचाळीस वस्तू सेवा आणि शहरी भागासाठी चारशे साठ वस्तू किंवा सेवा. ओके, हे लक्षात असणं गरजेचं. म्हणजे आता सध्या सीपीआय काढताना ग्रामीण भागातले चारशे अठ्ठेचाळीस वस्तू सेवा आणि शहरी भागासाठी चारशे साठ वस्तू सेवा धरल्या जातात त्यामध्ये. ओके, आता मग याच्यामध्ये सुद्धा काही गट पाडण्यात आले, एकूण सहा गट पाडण्यात आले. त्यामध्ये पहिला गट आहे अन्न व पेय, फूड अँड बेवरेजेस आपण त्याला म्हणतो. दुसरा गट आहे पान तंबाखू, तिसरा गट आहे इंधन आणि प्रकाश, चौथा गट आहे यामध्ये कपडे आणि पादत्राणे, पाचवा गट आहे घर हाऊसिंग आणि चौ सहावा गट आहे याच्यामध्ये इतर. म्हणजे आता या प्रत्येक गटाचे मी इथं ना फोटो दिलेले बघा. अन्न आणि पेय मध्ये काय येतं तर दूध, तेल, फळे, भाजीपाला, साखर, मसाले यासारख्या गोष्टी येतात, त्या म्हणजे अन्न व पेयमध्ये. दुसरं पान तंबाखू मध्ये काय येतं तर तुम्हाला सर्वांना माहितच, काही सांगायची गरज नाही तिथे. ओके, इंधन आणि प्रकाशमध्ये इथं बघा जसं पेट्रोल वगैरे असेल ह्या गोष्टी येतात. कपडे आणि हे सर्वांनाच माहिती, कपडे असेल किंवा आपले शूज असेल, चप्पल असेल, तर ह्या गोष्टी क्लॉथिंग अँड फुटवेअर आपण त्याला म्हणतो. घर येतात यामध्ये सीपीआय मध्ये पाचव्या गटात. आणि सहावा जो गट आहे इतर, ज्याच्यामध्ये मग आपण काय बघतो तर आरोग्य, वाहतूक असेल, दळणवळण असेल, मनोरंजन असेल, शिक्षण असेल, काही पर्सनल सर्व्हिस असेल, वैयक्तिक सेवा आपण त्याला म्हणू शकतो. जसं इथं बघा इमेजमध्ये दिसतं, इकडे दळणवळण आहे, इकडे काही इतर गोष्टी आहे, इकडे शिक्षण आहे, तर अशा गोष्टी आपल्याला बघायला भेटतात इतरमध्ये. म्हणजे सीपीआय जेव्हा काढला जातो तर या सीपीआय मध्ये किती गट आहे समाविष्ट, तर ते हे एकूण सहा गट आहे. आणि वस्तू बघितलं तर चारशे अठ्ठेचाळीस वस्तू ग्रामीण भागासाठी आणि चारशे साठ वस्तू ह्या शहरी भागासाठी आपल्याला बघायला भेटतात. आता याचं मी सविस्तर इथं दिलंय, जसं आपण डब्ल्यूपीआय मध्ये वस्तूंचा भार बघितला होता तसं इथं पण आहे, वस्तूंचा भार इथं दिलेला बघा. अन्न, वस्तू व पेय याच्यासाठी ग्रामीण भागासाठी चोपन्न पॉईंट अठरा टक्के भार आहे, शहरी भागासाठी छत्तीस पॉईंट एकोणतीस टक्के भार आहे आणि एकत्रित म्हणजे ॲव्हरेज जर बघितला दोघांचं मिळून तर ते पंचेचाळीस पॉईंट शहाऐंशी टक्के इतका भार बघायला भेटतो. पान तंबाखू असेल तर तीन पॉईंट सव्वीस टक्के ग्रामीण भागासाठी, शहरी भागासाठी एक पॉईंट छत्तीस टक्के आणि एकत्रित दोन पॉईंट अडोतीस टक्के इतका भार आपल्याला इथं बघायला भेटतो. इंधन व प्रकाश असेल ग्रामीण भागासाठी सात पॉईंट चौऱ्याण्णव टक्के, शहरी भागासाठी पाच पॉईंट अठ्ठावन्न टक्के आणि एकत्रित सहा पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के. ओके, आता या चार्टमध्ये इतर काही दिलेले चार, चौथ्या गटाचं, पाचव्या गटाचं, सहाव्या गटाचं, हे सर्व मी नाही वाचून बघत, हवं तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घेऊ शकता याचा, किंवा तुम्ही इथून वाचून घेऊ शकता. एवढं स्टॅटिक ठेवायचं लक्षात का तर गरज नाही तशी, फक्त तुम्ही इकडचं जे आहे त्याला आपण ॲव्हरेज म्हणतो एकत्रित, तर एवढं जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. जास्त स्टॅटिक वरती काय क्वेश्चन विचारत नाही एमपीएससी मध्ये, ती विचारते कॉन्सेप्च्युअल वरती. मग हे घटक फक्त माहिती पाहिजे की याच्यामध्ये कोणकोणते घटक येतात, एवढं माहिती असेल तरी आपल्याला खूप आहे परीक्षेसाठी. ओके, तर हा झाला भार. आता मग याच्यामध्ये पण जसं हेडलाईन डब्ल्यूपीआय होता, कोर डब्ल्यूपीआय होता, फूड इंडेक्स होता डब्ल्यूपीआयचा, तर इथं पण हेडलाईन सीपीआय म्हणजे कंझ्युमर प्राइस इंडेक्स, तर याच्यामध्ये टोटल वस्तू हेडलाईन हेडलाईन आलं सीपीआय असो किंवा डब्ल्यूपीआय असो तर तिथं टोटल वस्तू आपण घ्यायच्या असतात हेडलाईन. जसं इथं हेडलाईन सीपीआय आहे तर सर्वच वस्तू आणि सेवा ग्रामीणच्या चारशे अठ्ठेचाळीस आणि शहरीच्या चारशे साठ वस्तू. ओके, कोर सीपीआय असेल तर अन्न वस्तू व एक इंधन व प्रकाश इत्यादी घटक वगळता उर्वरित वस्तू आणि सेवा. कोर सीपीआय मध्ये हे ज्या काही गोष्टी आहे अन्न वस्तू आणि इंधन प्रकाश या वस्तू सोडून ज्या काही सेवा येतील त्या सेवांची जी काही किंमत मोजली जाते ती कोर सीपीआय मध्ये मोजली जाते. सीएफपीआय म्हणजेच काय, तर कन्झ्युमर फूड प्राइस इंडेक्स याची सुरुवात ही मे दोन हजार चौदा पासून झाली. चौदा पर्यंत हेडलाईन सीपीआय आणि कोर सीपीआय मोजला जात असायचा, पण मे दोन हजार चौदा पासून हा एक सीएफपीआय मोजला जातो. यात केवळ अन्न वस्तूच विचारात घेतल्या जातात, ज्या खाण्याच्या वस्तू आहे त्याच कन्झ्युमर फूड प्राइस इंडेक्स मध्ये मोजल्या जातात. दोन हजार चौदा पासून याची सुरुवात झाली, हे लक्षात असणं गरजेचं आहे. जसं जास्तीच्या बदल आपल्याला बघायला भेटतात डब्ल्यूपीआय मध्ये दोन हजार सतरा पासून झालेले, तसे कन्झ्युमर प्राइस इंडेक्स मध्ये जनरली दोन हजार चौदा पासून आपल्याला बघायला भेटतात. ओके, आता मग याच्यामध्ये इम्पॉर्टंट काय आहे सीपीआय मध्ये, तर बघा सीपीआय चा जो वापर आहे ना तर तो चलनवाढ दर ठरविण्यासाठी होतो. आरबीआय याचा वापर करत असते, यावरूनच मॉनिटरी पॉलिसी ठरत असते, म्हणजेच व्याजदर ठरवले जातात. जे तुम्हाला माहिती असेल की बाबा आता रेपो रेट असतात. रेपो रेट म्हणजे काय, तर आरबीआय जे बँकांना कर्ज देते त्याचे व्याजदर, म्हणजेच व्याजदर ठरवायला याची मदत होते. कारण की आता याच्यामध्ये काय ह्या वस्तू आहेत, जसं आपण फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये आपण घर बघितले, घर सीपीआय मध्ये घरांच्या किमती वाढल्या की कमी झाल्या हे कशा थ्रू समजणार आहे, तर ते सीपीआय थ्रू समजणार आहे. आता जर का घराच्या किमती वाढल्या असेल, ओके, तर त्या वाढल्या का असेल की जास्तीचे लोक लोन घेत असेल, कारण होम लोन जर स्वस्त झाले तर लोक जास्तीचे घर घेतात आणि जास्तीची डिमांड वाढली की ते इकॉनॉमीचा रूलच आहे की बाबा किमती वाढतात. मग हे जर कंट्रोल करायचं असेल तर मग काय करेल, तर व्याजदर वाढेल. आणि हे व्याजदर वाढवण्यासाठी मदत कशाची होईल, सीपीआयची होईल, कारण की सीपीआय नुसारच कळणार आहे ना किमती वाढताय की कमी होत आहे. म्हणून मॉनिटरी पॉलिसी मध्ये याचा वापर केला जातो. सामान्य माणसाच्या जीवनातील महागाई समजण्यासाठी तर याचा उपयोग होतोच आणि सर्वात योग्य पण हा इंडेक्स आपल्याला आहे महागाई मोजण्यासाठी. ओके, तर हे महत्वाचे तीन फायदे आपल्याला सीपीआयचे होताना दिसतात. आता पुढे जर गेलो आपण सीपीआय आणि डब्ल्यूपीआय मध्ये नेमका फरक काय, इथं बघा डब्ल्यूपीआय होलसेल, इथं काहीतरी होलसेल दिसतंय, इथं सीपीआय दिसतंय म्हणजे कन्झ्युमर प्राइस इंडेक्स, इथं काहीतरी दुकान आहे पण इथं कसं आहे फॅक्टरी आहे म्हणजे होलसेल सारखं. ओके, तर मग याच्यामध्ये फरक काय हे तुम्हाला थोडं इमेजेस वरनं इथनं कळालंच असेल, पण थोडं फॅक्च्युअल डेटा समजून घ्या इथं की डब्ल्यूपीआय आणि सीपीआय मध्ये फरक काय, तर सेवा महाग होत आहे का हे सीपीआय मध्ये कळू शकेल, डब्ल्यूपीआय मध्ये नाही. ओके, आलं लक्षात? मी सुरुवातीला सांगितलं होतं डब्ल्यूपीआय मध्ये फक्त वस्तूच मोजल्या जातात, सेवा मोजल्या जात नाही. म्हणून सेवा महाग होत आहे का हे फक्त सीपीआय मध्ये कळतं, डब्ल्यूपीआय मध्ये नाही कळत. हा एक पहिला फरक त्यामध्ये आहे. दुसरा फरक बघा, प्राथमिक गटातील वस्तूंना सीपीआय मध्ये जास्त भार दिला आहे. ओके, आपल्याला डब्ल्यूपीआय मध्ये जर पाहिलं तर प्राथमिक वस्तूच्या गटांना काही जास्त भार दिलेला दिसत नाही, पण सीपीआय मध्ये जास्त भार प्राथमिक गटातील वस्तूंना देण्यात आलेला आहे. हा दुसरा फरक आहे. तिसरा फरक काय, तर रिझर्व्ह बँकेने एप्रिल दोन हजार चौदा पासून चलनविषयक धोरण ठरवण्यासाठी महागाईचा निर्देशांक ठरवताना डब्ल्यूपीआय ऐवजी सीपीआय विचारात घेतला आहे. ओके, डब्ल्यूपीआय दोन हजार चौदा पर्यंत विचारात घेत होते आरबीआय, पण दोन हजार चौदा पासून सीपीआय विचारात घेते. सीपीआय चा विचार करून चलनविषयक म्हणजे मॉनिटरी पॉलिसी जी असते तर ती ठरवत असते आरबीआय. हे महत्वाचं आहे. सरळ सरळ त्याच्यावरती एखादा क्वेश्चन येऊ शकतो की आरबीआय डब्ल्यूपीआय ऐवजी सीपीआयचा वापर कधीपासून करायला लागली, तर हे आपल्याला माहितच असायला पाहिजे की दोन हजार चौदा पासून आरबीआय सीपीआयचा वापर करायला लागली. तर हे काही महत्वाचे फरक आपल्याला डब्ल्यूपीआय आणि सीपीआय मधील फरक बघायला भेटतात. ओके, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलोय. सर्व दोन्ही डब्ल्यूपीआय आणि सीपीआय हे दोन्ही समजून घेतले आपण. तर तुम्हाला काही शंका असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. तिथं मी कमेंट्समध्ये तुम्हाला त्याचे उत्तर देण्याचे प्रयत्न करेल. काही डाऊट्स असेल तर निश्चित तुम्ही तिथं टाका, आपण तिथं तुमचे डाऊट सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता पीवायक्यू बघा, दोन हजार एकोणीस मध्ये हा क्वेश्चन विचारलेला होता एमपीएससी ने. तर प्रश्न काय होता, तर घाऊक किंमत निर्देशांक डब्ल्यूपीआय मध्ये खालीलपैकी कोणत्या वस्तूंच्या किमती विचारात घेतल्या जातात. बघा, विचारलं काय की डब्ल्यूपीआय मध्ये कोणत्या वस्तूंच्या किमती विचारात घेतात. तर बघा, प्राथमिक वस्तू होत्या, त्यामध्ये तेल होतं होतं उत्पादित वस्तू होत्या का होत्या, म्हणजे हे तीनही गट होते. तर वरीलपैकी सर्व हे याचं उत्तर आपल्याला बघायला भेटतं. तर असा एक प्रश्न विचारून झालेला होता. ओके, दुसरा प्रश्न होता अजून एक असाच पीवायक्यू घेतलेला आहे मी, की बघा काही विधानं दिलेले. सीपीआय मध्ये अन्नाचा भार डब्ल्यूपीआय पेक्षा जास्त असतो, डब्ल्यूपीआय सेवांच्या किमती पकडत नाही परंतु सीपीआय सेवा समाविष्ट करते. तिसरं वाक्य, आरबीआयने महागाई मोजण्यासाठी डब्ल्यूपीआय प्रमुख निर्देशांक म्हणून स्वीकारला आहे. बघा, पहिलं वाक्य काय आहे, सीपीआय मध्ये अन्नाचा भार जास्त आहे का, तर हो आहे, आपण पाहिलं, म्हणजे पहिलं वाक्य बरोबर आहे. दुसरं वाक्य बघा, डब्ल्यूपीआय सेवांच्या किमती पकडत नाही, बरोबर पकडत नाही, डब्ल्यूपीआय मध्ये फक्त वस्तूच पकडल्या जातात, परंतु सीपीआय सेवा समाविष्ट करते, बरोबर, हे दुसरं वाक्य. तिसरं वाक्य बघा, आरबीआय ने महागाई मोजण्यासाठी डब्ल्यूपीआय प्रमुख निर्देशांक म्हणून स्वीकारला आहे, तर नाही, कारण की दोन हजार चौदा पासून आरबीआयने सीपीआयचा वापर सुरू केलेला आहे. म्हणजे एक आणि दोन हे वाक्य जे आहे तर ते बरोबर आहे आणि तीन नंबरचं वाक्य जे आहे तर ते चुकीचं आहे. त्याचं उत्तर एक आणि दोन असं आपल्याला म्हणता येईल. तर बघा, हे आपण दोन्ही क्वेश्चन बघितले सीपीआय डब्ल्यूपीआय बद्दलचे. अशा पद्धतीचे क्वेश्चन एमपीएससी विचारत असते. तर मग त्यामुळे आपण जे काही या लेक्चरमध्ये महत्वाचे महत्वाचे मुद्दे बघितले ते आपण करणं गरजेचं आहे. जर का एखादा क्वेश्चन डब्ल्यूपीआय किंवा सीपीआय वरती आला तर तो आपला सुटायला नको, तो सोडायलाच पाहिजे आपण. ओके, तर अशा पद्धतीने आपण सर्व सीपीआय आणि डब्ल्यूपीआय बद्दलची इन डिटेल माहिती बघितली. तरी सुद्धा एकदा जाता जाता थोडं फास्ट मध्ये रिवाइज करूया आपण आणि नंतर मग थांबूया. ओके, तर बघा आपण इथून सुरुवात केली होती कुठून, किंमत निर्देशांक. किंमत निर्देशांकचा वापर केला जातो तो म्हणजे महागाई मोजण्यासाठी. त्यामध्ये सीपीआय डब्ल्यूपीआय असे दोन निर्देशांक, दोन इंडेक्स धरले जातात. सीपीआय म्हणजे consumer price index, WPI म्हणजे होलसेल प्राइस इंडेक्स. इथं आपण डब्ल्यूपीआय बघितला. त्याच्यामध्ये महत्वाचं गोष्ट म्हणजे office of economic adviser W P I काढत असते. त्याचा आधारभूत वर्ष हे दोन हजार अकरा बारा असतं. त्याच्यामध्ये तीन गट आहे, प्राथमिक वस्तू, इंधन आणि वीज आणि उत्पादित वस्तू असे तीन गट डब्ल्यूपीआयचे असतात. ओके, टोटल सहाशे सत्त्याण्णव वस्तू या डब्ल्यूपीआय मध्ये असतात. महत्वाचे मुद्दे म्हणजे त्या उत्पादित वस्तूंचा जो काही कोड आहे तर तो बारा ते बावीस असा देण्यात आलेला. एनआयसी दोन हजार ही पद्धत त्यामध्ये स्वीकारण्यात आलेली आहे. WPI मध्ये प्रकार पडतात, हेडलाईन WPI असतो, कोर WPI असतो, WPI food index असतो. ओके, पुढे जर आपण गेलो तर जीडीपी डिफ्लेटर मोजण्यासाठी WPI चा वापर होतो. सरकारी प्रायव्हेट सेक्टरमध्ये याचा वापर केला जातो वस्तूंची खरेदी करण्यासाठी. तिसरं म्हणजे बंदरावरील जे काही आयात शुल्क असतं तिथं जे काही जीवनावश्यक वस्तू असेल, काही वीज शुल्क असेल, हे ठरवण्यासाठी WPI चा वापर केला जात असतो. हे झाला WPI चा वापर. इकडे CPI कडे आपण आलो होतो. CPI चा आपण बघितलं होतं कन्झ्युमर प्राइस इंडेक्स आपण त्याला असं म्हणत असतो. CPI मध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे इन्फ्लेशन मोजण्यासाठी याचा उपयोग होतो. CPI मध्ये वस्तू पण असतात, सेवा पण असतात. CPI मोजणारी संस्था असते ती म्हणजे नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिस असते. याची सुरुवात एकोणीशे सेहेचाळीस मध्ये झाली आहे, WPI ची एकोणीशे बेचाळीस मध्ये झाली. आधारभूत वर्ष याचा दोन हजार बारा आहे. याच्यामध्ये अठरा फेब्रुवारी दोन हजार अकरा पासून CPI ग्रामीण भागासाठी पण काढला जायचा जायला लागला, CPI शहरी भागासाठी पण काढला जायला लागला. आता दोन हजार अकरा बारा जे पासून जर आपण पाहिलं तर दोन हजार दहा हे आधारभूत वर्ष होतं, तेव्हा चारशे सदोतीस वर्ष सॉरी चारशे सदोतीस वस्तू होत्या आणि शहरी भागासाठी चारशे पन्नास होता. नंतर दोन हजार पंधरा पासून दोन हजार बारा हे आधारभूत वर्ष ठरवण्यात आलं, त्याच्यामध्ये चारशे अठ्ठेचाळीस शहरी वस्तू सेवा होत्या आणि सॉरी ग्रामीण भागासाठी चारशे अठ्ठेचाळीस वस्तू सेवा होत्या आणि शहरी भागासाठी चारशे साठ वस्तू आणि सेवा होत्या. हे बघितलं. याच्यामध्ये आपण सहा गट बघितले. सहा गटमध्ये अन्न पेय येतात, पान, तंबाखू, इंधन आणि प्रकाश, कपडे आणि पादत्राणे, घर, हाऊसिंग आणि इतर काही गोष्टी या CPI मध्ये येतात. याचा आपण इथं भार बघितला ग्रामीण आणि शहरी भागासाठी. नंतर आपण याचं पण आपण हेडलाईन CPI बघितलं. हेडलाईन CPI काय असतो, कोर CPI काय असतो आणि कन्झ्युमर फूड प्राइस इंडेक्स हा दोन हजार चौदा पासून काढायला सुरुवात झाली, हे आपण CPI मध्ये बघितलं. इम्पॉर्टंट काय बघितलं तर चलन वाढ दर मोजण्यासाठी याचा आरबीआय वापर करत असते. मॉनिटरी पॉलिसी ठरवताना आरबीआय याचा वापर करते आणि सामान्य माणसाच्या जीवनातील महागाई मोजण्यासाठी हा एक सर्वात चांगला आणि सर्वात योग्य इंडेक्स समजला जातो, तो म्हणजे CPI इंडेक्स. ओके, WPI आणि CPI मध्ये फरक आपण बघितला होता. त्यामध्ये CPI मध्ये वस्तू आणि सेवा दोन्ही असतात, WPI मध्ये सेवा नसतात, म्हणून सेवा महाग होतात की नाही हे CPI मध्ये कळतं. CPI मध्ये अजून आपण बघितलं होतं की प्राथमिक गटाला जास्त भार देण्यात आला CPI मध्ये आणि रिझर्व्ह बँक दोन हजार चौदा पासून WPI ऐवजी CPI चा वापर करायला लागली चलनविषयक धोरण ठरविण्यासाठी, म्हणजे मॉनिटरी पॉलिसी. हे आपण इथं बघितलं आणि नंतर आपण PYQ कडे आलो. हे दोन्ही PYQ आपण इथं बघितले. तर अशा पद्धतीने आपण महत्वाचे असणारे इंडेक्स WPI आणि CPI अगदी सोप्या शब्दामध्ये इथं समजून घेतलं आहे. जर का तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही MPSC LIFE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच भेटूया आपण दुसऱ्या एखाद्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. तोपर्यंत नमस्कार, thank you.